या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
पत्रकार सालबाप्रमाणे याही आजही यावर्षी आपल्या मुकुंददास महाराज पायदिंडी सोहळ्याला भेट देण्याकरता अशोक भाऊ तट्टू आणि संजय तट्टू बुवा या सर्वांच्या आग्रहास्तव ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे मुकुंददास महाराज पायदिंडी सोहळ्यातर्फे आपण सर्व भाविकांतर्फे हार्दिक अभिनंदन व स्वागत. गेली त्रेचाळीस वर्षापासनं श्री क्षेत्र दहाड बुद्रुक तर श्री क्षेत्र आळंदी हा अखंड हरिनामाच्या गजरात चालू असतो. आमचे सर्वात महत्त्वाचा उद्देश एकच असतो, आपल्या मुकुंददास महाराज पायदिंडी सोहळ्यातील सर्व वारकरी हे निष्काम सेवा करीत असतात आणि रस्त्याने अखंड हरिनाम चालू असतो. कुणीही हरिनामाचा आनंद घेतल्याशिवाय राहत नाही. आपल्या दिंडीमध्ये वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध असे सर्व तिन्ही क्षेत्रातील भाविक आहेत आणि सर्व उत्कृष्ट प्रकारे ज्ञानदानाची, अन्नदानाची सेवा करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे रस्त्यानं दिंडीला भाविकांना जे अन्नदान देणारे अन्नदाते आहोत ते आमचेही वारकऱ्यांपेक्षाही आम्ही त्यांना जास्त मानतो, ते श्रेष्ठ आहेत हे निश्चित या ठिकाणी मान्य करावं लागेल. कारण ते गाडी चालायची असेल तर गाडीला तेल लागतं, त्याप्रमाणे भाविकांना वारकऱ्यांना जरी पायी चालायचे असेल, शरीरात एनर्जी येण्याकरता अन्नदान जर शरीरात असेल तरच ती प्रवास निश्चित चांगला होऊ शकतो.
किती लोक सहभागी होतात या दिंडी सोहळ्यामध्ये?
आप आपल्या दिंडीत आज तागायत सव्वाशे लोक आहेत आणि आपण सर्वांना या ठिकाणी घेऊन पायीवारीचा आनंद घेत आमचे संन्यासी हरिभक्तपरायण मुकुंददास महाराज यांची अखंड आणि विशेषतः महाराज आमचा जो समाधी मंदिर आहे मुकुंददास महाराजांचं, या ठिकाणी अखंड विना चालू असतो.
आमच्या मुकुंददास महाराजांचे बरेचसे चमत्कार आहेत. ते आता चमत्कार सांगायला आता वेळ नाही. मग आमच्या काकांनी हरिभक्तपरायण रावसाहेब काका तांबे यांनी प्रवचनामधून त्यांचे दोन तीन दृष्टांत या ठिकाणी प्रबोधन केलेले आहेत प्रवचनामधून. आणि त्यांच्याच नावाने आम्ही आळंदीमध्ये जागा खरेदी करून त्या ठिकाणी एक चार मजली आश्रमसुद्धा आज तागायत उभा केलेला आहे. ही सर्व या वारकऱ्यांची अन्न अन्नदाते गावकरी या सर्वांच्या स्व स्वयंभूमधून तयार झालेली वस्तू आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
महाराज, या दिंडी सोहळ्याचा प्रवास कशा पद्धतीचा असणार आहे आता?
प्रवास म्हणजे प्रवासाच्या बाबतीत जसं आपण ट्रिपला जातो तसा काय हा प्रवास नाहीये. कशाची चिंता नाही, झोपायची अडचण नाही, खायची तर नाहीच आहे अजिबात, पण झोपायची सुद्धा जसं गावाकडे बघितल्यानंतर थंडी वाजते, पण इथं थंडीची सुद्धा अडचण नाहीये. कारण की पाठीमागे एवढा मोठा जो हात आहे तो फक्त श्री संत मुकुंददास महाराजांचा आशीर्वादाचा हात आहे. कारण की वारकऱ्याला चालवण्याची ताकद, वारकरी फक्त पायी पाय घेऊन या रस्त्यावरती उभा राहतो आणि चालवण्याची ताकद जर कोण देत असेल तर ते मुकुंददास बाबा देतात. कारण सुंदर अशी ही वारी पहिल्या दिवसापासून आपण गेले चार पाच दिवस या ठिकाणी चालण्याचा आनंद, भजनाचा आनंद, सर्वच गोष्टीचा आनंद या ठिकाणी घेत आहोत. आणि अजून दोन तीन दिवसामध्ये एकादशीपर्यंत आपण वारीत आळंदीला त्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी पुन्हा सोहळ्याचा आनंद आपण घेणार आहोत.
या सोहळ्यामध्ये अशा काही अडीअडचणी आहेत का, तुम्ही सांगू शकता बुवा?
नाही नाही, अडी अडचणी अजिबात नाही. तुम्ही शोधून जरी बघितलं तरी सापडणार नाही. अडी अडचणी बघायलाच भेटणार नाही. अडचण म्हणलं तर खरी पाहिलं तर अडचण नाहीच आहे. अडचण म्हणजे ही आहे, फक्त आम्ही या दिंडीमध्ये सहभागी होत नाही, हीच मोठी अडचण आहे. प्रत्येकाने, माझी इच्छा आहे प्रत्येकाने याच्यामध्ये सहभागी होऊन या सोहळ्याचा आनंद घ्यायला पाहिजे, हीच मोठी अडचण आहे. हो
असा काही आनंदाचा एखादा प्रसंग आहे का या दिंडी सोहळ्याचा, तुम्ही सांगू शकता का?
हो, अगदी बरोबर. आनंदाचा प्रसंग म्हणजे खरं पाहिलं तर क्षणोक्षणालाच या ठिकाणी आनंद आहे. पण ज्या वेळेस वारकरी भजनामध्ये टाळ घेऊन येतात, आणि काही वारकरी असे असतात पत्रकार साहेब की ज्यांना भजन सुद्धा म्हणता येत नाही, ते सुद्धा ज्यावेळेस डोलायला लागतात त्यावेळेस खरं कळतं की आम्हाला मुकुंददास महाराजांची कृपा काय आहे. अन्यथा मुकुंददास बाबाची कृपा आम्हाला बघायला सुद्धा भेटत नाही. खरी त्या वारकऱ्यामध्ये आम्ही बघतो, तो अगदी ज्याला भजन म्हणता येत नाही, टाळ वाजवता येत नाही, पण तो सुद्धा टाळ घेतो आणि डोलायला लागतो. ही वारीची ताकद आहे, वारकऱ्याची ताकद आहे महाराज.
आज जो दिंडी सोहळ्यासाठी अन्नदान सोहळा ठेवला होता त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, अन्नदान म्हणजे ते एक शेतातल्या अन्न होय कोटी कुळाचे उद्धारण आम्ही कीर्तनामध्ये सांगत असतो.
आपल्या ठिकाणी आपल्या भागामध्ये जर एक ब्राह्मण जेवू घातला तर त्या ठिकाणी आपण काशीला गेल्यानंतर एक ब्राह्मण जेवू घातला त्या ठिकाणचे एक हजार ब्राह्मण जेवू घालण्याचं पुण्य लागतं. बघा मी काय सांगतो पुन्हा ऐका. काशीला गेल्यानंतर एक ब्राह्मण जेवू घातला की आपल्याकडले एक हजार ब्राह्मण जेवू घातल्याचं पुण्य लागतं. पण आमचा एक वारकरी जेवू घातला की काशीचे हजार नाही लाखो वारकरी ब्राह्मण जेवू घालण्याचं पुण्य लागतं. आणि हे वारकरी आम्हाला अन्नदान करतात. खरं पाहिलं तर चालण्याकरता जसं म्हणे आधी पोटोबा नंतर हा तर पोटोबा फक्त यांच्यामुळे होतो. कारण की महाराज मग म्हणले गाडी चालण्यासाठी तेल लागतं, त्याच न्यायाप्रमाणे चालण्यासाठी आपल्याला शक्ती म्हणजे ऊर्जा देणारे अन्नदाते आहेत. कारण की त्या अन्नदात्याशिवाय त्या ठिकाणी चालणं आपल्याला शक्य नाही. म्हणून पुन्हा एकदा ही वारकरी त्या ठिकाणी आपल्याला नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, संध्याकाळची पंगत असेल, आणि इतकं प्रेमाने हे देतात ना लोक. खरंच मी एक तुकोबारायांचं प्रमाण आहे. मला जर पुढचा जन्म घ्यावा वाटला आणि ते घ्यावाच लागणार, जन्म कोणाला चुकणार नाही. पण माझी भगवंताकडे मुकुंददास बाबाच्या चरणी एकच प्रार्थना असेल की मज दास करे त्यांचा आणि संत दासाच्या दासाचा. मला जर जन्म घेण्याची जर संधी मिळाली माझ्या म्हणण्यानुसार तर मी या लोकांच्या या वारकऱ्याची सेवा करणाऱ्या घरी जन्म घेईन आणि या वारकऱ्यांची मी सेवा करेन. जे वारकऱ्याला अन्न देते त्यांची माझी सेवा मी त्यांची करेन.
आज या दोन भावांनी दिंडी सोहळ्यासाठी तुम्हाला अ, बोलवलं होतं, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
काय काय
आज या दोन भावांनी तुम्हाला दिंडी सोहळ्यासाठी बोलवलं होतं, काय सांगाल?
त्यांच्या अंतकरणामध्ये जो आनंद आहे या वारीविशेष, त्या प्रेमाच्या पोटी ते आम्हाला या सर्व वारकऱ्यांना मुकुंददास बाबांना त्या पालखीला त्यांच्या घरी आणतात. कारण की साधूचं वाक्य वारकऱ्यांचं वार वाक्य आहे, दसरा दिवाळी तोची आम्हा सण आणि सखे हरिजन भेटतील तुका म्हणे आले घरा आणि तोची दिवाळी दसरा. या न्यायाप्रमाणे यांच्या अंतकरणामध्ये भगवंताविषयीचं प्रेम, साधूविषयीची आवड, यांना साधू घरी आल्यानंतर, मुकुंददास बाबा घरी आल्यानंतर यांच्या दिवाळीला दिवाळी नाही करीत बाबा ही, पण मुकुंददास बाबा घरी आले की यांची दिवाळी त्या ठिकाणी पूर्ण होते. ही खरी मुकुंददास बाबाची ताकद आहे. त्या ठिकाणी अंतकरणामध्ये बाबांविषयी प्रेम आहे. अगदी गेले हा आणि त्यांच्या अंतकरणामध्ये बाबांविषयी प्रेम आहे. आजचे खरं पाहिलं तर त्यांच्या अन्नदातून दानातूनच ही वारकरी या ठिकाणी चालतात. म्हणून आजच्या पंक्तीचे अन्नदाते अशोक भाऊ तट्टो असतील, संजय भाऊ तट्टो यांनी या आणि बोजी आमचे बोजी आहेत, त्या सर्वांनी वारकऱ्याला या ठिकाणी अन्नदान केलेलं आहे. पुन्हा एकदा सर्व अन्नदात्यांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत, धन्यवाद, धन्यवाद. मुकुंददास बाबाच्या चरणी एकच प्रार्थना करूयात की त्यांच्या हातून अशीच वारकऱ्याची सेवा घडत राहो, एवढीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करूयात. रामकृष्ण हरी.
तुम्ही एक चोपदार म्हणून एक भूमिका बजावताय दिंडी सोहळ्यामध्ये, कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे आणि किती वर्ष झाले तुम्ही दिंडी सोहळ्यामध्ये चोपदार म्हणून एक भूमिका बजावताय?
तसं विचार केलं तर मला पन्नास साठ वर्षे जवळजवळ दिंडीमध्ये प्रवासाचं हे चोपदाराचं भेटलं. आम्ही दुसऱ्या दिंडीमध्ये जात होतो तर असेच कार्यकर्ते मी दुसऱ्या दिंडीमध्ये नेले आणि आम्ही सुख सोहळा पाहिला. तर मी त्यांना म्हणलो की आपण सुद्धा आपल्या गावातून दिंडी काढली तर मी तुम्हाला चोपदार म्हणून मी तुम्हाला सहकार्य करू लागेल आणि सगळी जबाबदारी मी सांभाळीन असं मी आणि त्यांना दिंडी चालू केली. अजूनपर्यंत जवळ साठ वर्ष झाले असन ही दिंडीमध्ये मी प्रवास करतो.
तुम्ही एक चोपदार म्हणून भूमिका बजावताय, तुम्हाला या दिंडी सोहळ्यामध्ये रस्त्याने जाता येताना काही अडचणी अडीअडचणी असतात का?
नाही, अडचणी काही नाही आल्या आम्हाला, पण आम्ही पहिली अडचण आम्हाला अशी आलती की आमच्या डोक्यावर बोजे राहायचे, म्हणजे जवळ आणि लोटायला ती सायकल राहायची, सायकलीला भोंगा बिंगा बांधायचो आणि गावामध्ये गेल्यानंतर आम्ही थोडीशी सीता वगैरे काहीतरी ते मागायचो आणि ते भोजन आम्ही करायचो. आणि असं चालता चालता मग असे अन्य जाती आम्हाला भेटले तर ते म्हणे आमच्या घरी दिंडी येऊ द्या. तर मग आता त्यांच्या घरी दिंडी आम्ही ही जवळजवळ चाळीस वर्षे झाले असेल दिंडीला येऊन, शेहेचाळीस वर्षे तसं आम्ही या ठिकाणी येतो.
त्रेचाळीस.
मग आजचा अं, जो अन्नप्रसाद होता किंवा दिंडीचं ठिकाण होतं हे कोण कोणाच्या ठिकाणी होतं?
अशोक भाऊ तट्टू, संजय भाऊ तट्टू
अशोक भाऊ तट्टू, संजय भाऊ तट्टू यांच्या इकडं
आणि हे फार प्रेमानं
काय सांगाल त्यांच्याबद्दल, काय सांगाल?
असं अहो गावामध्ये त्यांची एक टपरी असायची आणि त्या टपरीवर आम्ही तिकून निघलो ते तिथं चहा पाणी करायचे आणि चहा पाणी करता करता ते म्हणे तुम्हाला नाश्ता द्यायचा आहे. तर मग नाश्ता इकडं नाही द्यायचा म्हणे, नाश्ता तुम्हाला मळ्यामध्ये द्यायचा. आता आम्ही म्हणलो मळा किती लांब आहे, काय आहे प्रवासाचे येणं, पण आम्ही बी मुकुंददास महाराजांच्या येणं म्हणलो चालन मळ्यामध्ये का व्हायना, पण आम्ही तुम्हाला नाश्त्याला आम्ही इकडं येऊ. तर आतापर्यंत त्यांचा नाश्ता चालू आहे आणि हा जेव जवळजवळ जेवणच आमचं संपूर्ण झालं.
जेवण जेवण चालू झाले.